बोला.
कलावती अनुराध गायकवाड. मी उपोषणाला बसले की मला कागदपत्र भेटत नाही.
कशाची कागदपत्र?
तहसीलमधून.
हे कशाची कागदपत्र आहे?
शेताची 128 मध्ये 954ची नक्कल.
कोण देत नाही?
फेरफार संचिका.
कोण देत नाही?
अभिलेखामधून भेटत नाही.
काय म्हणते?
नाही उपलब्ध म्हणते ते.
काय मागणी काय आता?
मागणी आमची आमची कागद आम्हाला भेटावी.
माझा अनुरोध भारत गायकवाड, राहणार पाटोदा, तालुका जिल्हा धाराशिव.
का बसला?
उपोषणाला माझे मेन कागदच देण्यात येईल ऑफिसवाले. माहितीचा अधिकार टाकून ही कागद मला मिळत नाही.
काय नेमकं प्रकरण काय?
प्रकरण माझ्या शेताची मला कागद मूळ पाहिजे, मूळ संचिका. प्रकरण म्हणजे लुबाडून जमीन माझी घेतलेली आहे. लुबाडून गोड बोलून जमीन माझ्या वडिलाकडून घेतली शाळेला म्हणून. ती जमीन ह्यांनी विक्री केली दुसऱ्याला. ते आम्ही कोर्टात भांडण घातले, पण मला कागदच मिळत नाही.
मग पुढे आता काय?
पुढे काय प्रोसेस? मला कागद मिळाली तर मी इथून उपोषण सोडणार, कागद नाही मिळाली उपोषण सोडणार नाही.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.